साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंतीनिमित्त सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाच्या ठिकाणी जाऊन अण्णाभाऊंना पुष्पहार अर्पण केला. याप्रसंगी पुष्पहार अर्पण करत असताना शिवसेना जिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख राणीताई कमलाकर, उपतालुका प्रमुख विनायक एडके, शहर संघटक सारंग भाऊ पवार, उपशहर प्रमुख कुमार भाऊ राठोड, उपशहर प्रमुख सविताताई पवार, भारतीय जनता पार्टीचे ओंकार भाऊ, शहर संघटक धर्मेंद्र आबा कोळी, स्वप्नील मस्के, इतर शिवसैनिक उपस्थित होते.